शंभू कुठे आहे गड्या? शंभू दिसाना बरं का. शंभू कुठे आहे गड्या? शंभू कुठे आहे? तिथे आहे होय. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. लपतोय तू पण नाही लपतोय. बरं, तू सापड नाही का आम्हाला? हो, मग इकडून बघू का मी तुला? इकडून शिफ्टीत दिसती. शंभू कुठे आहे रे हो? कुठे आहे रे हो? लपलाय का रे हा? लपलाय का रे हा? हे पण लपतंय काय? बर, तू पण लपतोय. मग इकडे चल, चल इकडे बाहेर ये, इकडे बाहेर. हा बाहेर ये, बाहेर ये. लोळ इथं चल, लोळ इथे, इथं खाली. अरे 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 अरे, त्याचं असतं सकाळ संध्याकाळ हाय ते. ते बा तिकडलं पण राहिलं का? बरं. ए अरे ए बाबा, अरे अरे बाळा काय करतो? डोक्यावर पार डोक्यावर चढतो का त्यांनी? अरे शंभो काय बघितलं यांनी? जुरळ बघितलं काय वर जाताना? हा जा वर जा. हा काय आहे? काय रे? काय आहे? काहीतरी बघितलं त्याने. तसं त तंदुरुस्त आहे ती. तसं लक्ष लय, नजर लय भारी असते याची. झुरळ असो काय असो. अरे हे लय हुशार असतं का पोरग हे? हे पण लपाछपी खेळतो तू बाबड्याचं बघून. हां, लपाछपी खेळतंय बाबड्याचं बघून, लपाछपी हे पण खेळायला लागला आता, है ना शंभू? चल ए चल चल उठ शंभो. हे कुणी केलंय कढीपत्त्याचे पानं इकडे आणून खेळा खेळ काय काय करतेत काय माहिती. तू होता का त्याच्यात? त्याला खोडी ना, एवढ्या खोडी करायला जमतं त्याला.